भोकरदन तालुक्यातील नांजा येथील एका कबड्डी सामन्याच्या उद्घाटन प्रसंगी माजी आमदार चंद्रकांत दानवे मा बोलत असताना त्यांची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली असल्याने आता ते अडचणीत सापडले असून याची चर्चा सर्वत्र रंगत आहे. राजकीय क्षेत्रात वावरणाऱ्या व्यक्तींनी जाहीरपणे बोलत असताना आपल्या जिभेवर नियंत्रण ठेवणे फार आवश्यक असल्याचे अनेक घटनांवरून आतापर्यंत आपण पाहिले आहे. एखादाही शब्द इकडचा तिकडे झाला की विरोधक त्याचे भांडवल करायची एकही संधी सोडत नसतो. असाच प्रकार भोकरदन तालुक्यातील नांजा येथे कबड्डी सामन्याच्या उद्घाटन प्रसंगी जाफराबाद भोकरदन मतदारसंघाचे माजी आमदार चंद्रकांत दानवे यांच्या बाबतीत घडला असून भाषण करत असताना भाजप सोडून इतर सर्व पक्षाला भुईसपाट करा असे आव्हान करीत असलेली ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल व्हायरल होत असल्याने त्यांना टीकेला सामोरे जावं लागत आहे. दरम्यान भाजप प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे व काँग्रेसचे जाफराबाद तालुका अध्यक्ष सुरेश गवळी यांनी माजी आमदार चंद्रकांत दानवे यांच्यावर टीका केली असून सुरुवातीला ज्या ऑडिओ क्लिपमुळे हा सर्व प्रकार घडला आहे ती ऑडिओ क्लिप ऐकूया.
बाबा चालले की नाही? मग आता याला पाहायचं की नाही खासदाराला? शंभर टक्के संकल्प करा. कबड्डीचं निमित्त आहे. आज आपल्या झाल्या पंधरा वीस दिवसापासून सगळं रात्रंदिवस मेहनत घेता. मैदान तुम्हाला भारतीय जनता पार्टीच्या त्यांच्या सांगितल्यावर इथल्या काही कार्यकर्त्यांना मैदान दिलं नाही, तुम्ही मैदान इथं केलं. परत एकदा सर्वांचे मनापासून स्वागत करतो, सर्वांना धन्यवाद देतो. नवीन वर्षाच्या येणाऱ्या या दोन हजार एकोणीस मध्ये राज्यामध्ये आणि आपल्या भोकरदन आणि जालना जिल्ह्यामध्ये फक्त भारतीय जनता पार्टी सोडून सर्वांना भुईसपाट करा हीच विनंती करतो आणि माझी जागा घेतो. नमस्कार, आदाब, जय हिंद. त्यानंतर भैयासाहेब आपल्याला सकून मार्गदर्शन.
चंद्रकांत दानवे यांची जी ऑडिओ क्लिप जी व्हायरल होते त्याच्याबद्दल इतकंच सांगू शकतो, त्यांचं मनातलं वाटावर आलं. दोन्ही दानवेची तडजोड हे या मतदारसंघात नेहमीच आहे. त्यांचा चंद्रकांत दानवेंनी नेहमीच आघाडी काँग्रेससोबत केली, पण आतून मदत ही रावसाहेब दानवेला नेहमीच केली. मला माझ्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या वेळेस आघाडी काँग्रेससोबत केली आणि उघड उघड शिवसेनेचं काम केलं. त्याच्यामुळे त्यांच्या रक्तातच गद्दारी आहे. चंद्रकांत दानवे हे नेहमीच तडजोडीचं राजकारण नेहमी क करत असतात. त्याच्यामुळे त्यांचं अनावधानानं आलेला शब्द नाही, तो तो त्यांच्या मनातलं वटावर आलं, हेच इतकंच बोलू शकतो. जय हिंद, जय काँग्रेस.
त्याच्याबद्दल काय सांगणार?
हे भ्रमिष्ट आहे.
असं आहे की बोलण्याचं तारतम्य असलं, वागण्याचं तारतम्य असलं, माणूस तर असं सटकत नाही. भ्रमिष्ठ माणूस असला तेव्हाच असं म्हणतो ना. आणि त्याच्यामुळे त्यांचं बोलणं कधीच कोणा गांभीर्यानं घेतलं नाही. एकदाच नाही, लग्नामध्ये त्यांनी मौतीचं भाषण केलं आणि मौतीमध्ये लग्नाचं भाषण केलं त्यांनी.